नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज आहे मतदानाचा दिवस. गुलाल कुणाचाही उधळू पण मतदान नक्की करायचं असं ठरवून दोघं आम्ही मतदान करण्यासाठी गेलो. मिळालेल्या सुट्टीचं योग्य नियोजन करून सर्वात आधी मतदान करून आलो. घरी आल्यानंतर मिस्टरांनी आज सुट्टी आहे तर बिर्याणी बनव असं फरमाईश केली, कारण नुकतीच दिवाळी होऊन गेलेली आहे आणि त्यात मी तीन दिवसांसाठी माहेरीसुद्धा गेलेली होती. म्हटल्यानंतर माझ्याकडून त्यांना ट्रीट तर हवीच होती, का तर मी माहेरी गेलेली होती ना म्हणून. म्हटलं ठीक आहे चला. बिर्याणी बनवण्यासाठी चिकन घेऊन या म्हटल्यानंतर मिस्टरांनी चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी सुद्धा सेपरेट चिकन आणलेलं होतं. म्हटलं चला ठीक आहे, आजचा बेत काही खासच होऊन जाणार आहे. चिकन रस्सा तर होणारच आहे, कारण आम्ही सातारकर चिकन रस्सा आणि भाकरी तर आम्हाला कंपल्सरी हवीच असते. त्याचबरोबर बिर्याणी भात आणि चिकन सिक्स्टी फाय. त्यातच आज लेकीने सुद्धा तिचा हट्ट पुरवून घेतलेला होता. म्हटली मला काही करून आज चपाती हवीच आहे. मग म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठी सुद्धा आज मी चपाती बनवेन. पार्टीचं नियोजन तर नेहमी होतच राहील, परंतु आजचा दिवस काही खास होता आणि तो म्हणजे मतदानाचा, आणि फक्त आपल्याला पाच मिनटं त्यासाठी वेळ देणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपल्याला सरकारने यासाठी सुद्धा सुट्टी दिलेली असते, तर या सुट्टीचा फायदा घेत आपण सर्वात आधी आपला हक्क बजावणं गरजेचं आहे. हल्ली आपण पाहत आहोत की लोकसभेसाठी सुद्धा मतदान खूपच कमी प्रमाणात झालेलं आहे आणि याला कुठेतरी जनतासुद्धा जबाबदार आहे. योग्य ठिकाणी योग्य उमेदवार निवडून येत नाहीत, याच्यासाठी सुद्धा जनताच कुठेतरी थोडीफार जबाबदार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आपण हा हॉलिडे म्हणून साजरा करत असतो, कुठेतरी बाहेर फिरायला जात असतो आणि आपली सुट्टी आपण अशा ठिकाणी वेस्ट करतो आणि पुन्हा पाच वर्ष बोलतो की आपल्यासाठी काहीच भेटलेलं नाही. कसं भेटेल जर आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेतला नसेल तर आपल्याला पश्चातापाशिवाय काहीच भेटणार नाही. आणि म्हणूनच मी म्हणेन की नियोजन करण्यापेक्षा, सुट्टीचा दिवस एन्जॉय करण्यापेक्षा पाच मिनिट वेळ द्या आणि तुम्ही तुमचा योग्य उमेदवार निवडून आणा. मग तो गुलाल कुणाचाही उधळला जावो किंवा सरकार कुणाचं पण येवो, मात्र आपला हक्क आणि आपला अधिकार आपण बजावलाच पाहिजे. आजचा हा एकच दिवस आहे जिथे मतदाराला मतदार राजा म्हणून संबोधलं जातं आणि त्याला तशी वागणूकसुद्धा भेटते. आणि म्हणूनच या संधीचा योग्य रीतीने फायदा घेऊन आपलं मतदान करणं गरजेचं आहे. खूप वेळ झालेला होता आणि मुलीला क्लासलासुद्धा जायचं होतं, म्हणून पटपट आवरलं जेवण आणि तिला चिकन सिक्स्टी फाय खायला घातलं आणि क्लासला पाठवलं. त्यानंतर मी बिर्याणी बनवायला घेतली. जगात फक्त मॅगीच दोन मिनटात होते असं म्हटलं जातं, पण माझ्यासाठी मॅगीसुद्धा दोन मिनटात होतली जात नाही, त्याच्यासाठीसुद्धा मला खूप वेळ लागतो. आणि मग बिर्याणीसुद्धा मी पटपट आवरली आणि जेवायला वाढून घेतलं. तर तुम्ही बघू शकता बिर्याणी अतिशय सुंदर झालेली आहे. त्याचबरोबर रस्सा, भात, भाकरी, सगळं चपाती याचं नियोजनसुद्धा खूप छान झालेलं होतं. कधीतरी तुम्हालासुद्धा जेवायला बोलवीन, पण त्या अगोदर माझे व्हिडिओ व्हायरल करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटेन गुलालासहित.